नमस्कार मंडळी. कारे देवा, कारे देवा उशीर लाविला, कारे देवा उशीर लाविला, भेटीसाठी जीव वेडा झाला, भेटीसाठी जीव वेडा झाला, भेटीसाठी जीव वेडा झाला. कारे देवा, कारे देवा उशीर लाविला, कारे देवा उशीर लाविला, भेटीसाठी जीव वेडा झाला, भेटीसाठी जीव वेडा झाला, भेटीसाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी सोडिले घरदार, मोडीला संसार, हा जीव वेडा झाला. तुझ्यासाठी सोडिले घरदार, मोडीला संसार, हा जीव वेडा झाला. कारे देवा, कारे देवा उशीर लाविला, कारे देवा उशीर लाविला, भेटीसाठी जीव वेडा झाला, भेटीसाठी जीव वेडा झाला, भेटीसाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी होईन मी भिकारी, करीन तुझे वारी, हा जीव वेडा झाला. तुझ्यासाठी होईन मी भिकारी, करीन तुझे वारी, हा जीव वेडा झाला. कारे देवा, कारे देवा उशीर लाविला, कारे देवा उशीर लाविला, भेटीसाठी जीव वेडा झाला, भेटीसाठी जीव वेडा झाला, भेटीसाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी राहीन मी उपाशी, करीन एकादशी, हा जीव वेडा झाला. तुझ्यासाठी राहीन मी उपाशी, करीन एकादशी, हा जीव वेडा झाला. कारे देवा, कारे देवा उशीर लाविला, कारे देवा उशीर लाविला, भेटीसाठी जीव वेडा झाला, भेटीसाठी जीव वेडा झाला, भेटीसाठी जीव वेडा झाला. जनी म्हणे झाले मी तुझे दाशी, लागेन चरणाशी, हा जीव वेडा झाला. जनी म्हणे झाले मी तुझे दाशी, लागेन चरणाशी, हा जीव वेडा झाला. कारे देवा, कारे देवा उशीर लाविला, कारे देवा उशीर लाविला, भेटीसाठी जीव वेडा झाला, भेटीसाठी जीव वेडा झाला, भेटीसाठी जीव वेडा झाला. रामकृष्ण हरी माऊली.